नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये अप्रतिम असा नंदी पाहिला, त्याचं नाव आहे मेहबूब आणि फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला आहे. भाऊ नमस्कार, कितवा नंबर केला आहे आज? 6 नंबर केला आहे. आणि आज कुणासोबत पायरा केलेला आज? अर्जुन कुठलं? उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन पाहिला. मित्रांनो, कशी गाडी पाहिली आज? चांगली पाहिली. बर, पहिल्यांदाच नियोजन झालेलं का या जोडीचं, का कसं काय काय? प्रथमच जोडी पाहिली. बर, मोठं मैदान होतं आजचं, काय आनंद आहे आजचा मोठ्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलाय. बर, बिनजोड पण बरीचशी गाजवली या बैलानं, त्याविषयी काय सांगशील? बिनजोड किती झाली?
काय तो कोणालाच असतो.
बर, आणि आत्ता 3 फेऱ्याच्या चालू सीझनच्या मैदानामध्ये कितवा गुलाल आहे त्याचा आत्ता?
आता बैल सध्या आजारी होता, त्यामुळे बैल थोडा रिवर्स होता.
काय झालेलं बैलाला?
बैल मग त्याला हे झालं, पाय लागले होते.
बर बर बर, आता व्यवस्थित आहे एकदम. म्हणजे साधारणतः किती महिन्याच्या गॅप नंतर आज गुलाल घेतलाय म्हणावं लागेल?
महिने.
एक महिन्यात. बरं, एक महिन्याचा गॅप पूर्णरित्या दिलेला त्याला. बर, काय आज काय जल्लोष कसा असणार आहे आज? हा, गावच्या जवळचंच मैदान आहे.
गावचं.
आत्ता बैल कुठं असतोय? मोरगावमध्येच असतोय. बर, आज मैदान कशा रीतीने संपन्न केलं कमिटीने?
चांगलं केलं काय.
चांगलं केलं. आणि प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते गावच्या जवळच्या मैदानाचा फायनलचा गुलाल घ्यावा आणि आज ते यश संपन्न झाले, तो एक वेगळाच आनंद आहे म्हणावा लागेल.
खूप आनंद.
बर,
गावाशेजारी फायनल राहणं खूप महत्वाचं.
इच्छा होती का आज सकाळी ज्यावेळेस आलेल त्यावेळी होती इच्छा? 100%.
डोक्यात ठेवलं होतं की राहायचं आज.
बर, धन्यवाद, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि मित्रांनो, दादा म्हणाले 1-2 मिनिटाची तरी बाईट घ्या आमची. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.